हॅलो मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel. आजचा आपला टॉपिक आहे स्वतःवर विश्वास. खरंच आपला स्वतःवर विश्वास आहे का? तुम्ही म्हणणार हो, कारण बघा मैत्रिणींनो, आपला देवावर विश्वास विश्वास आहे, शेजाऱ्या पाजाऱ्यावर विश्वास आहे, आपला आपल्या मैत्रिणीवर सुद्धा विश्वास आहे. पण खरंच आपण जर कधी विचार केला तर खरंच आपल्याला असं वाटते का, किंवा आपण एकट्यामध्ये विचार करतो का की आपला खरंच स्वतःवर विश्वास विश्वास आहे का? तुम्ही म्हणणार बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. जशी आता मी आहे आणि मला कुठेतरी पार्टीला जायचं आहे. मी एकदम छान मेकअप केला आहे, छान सँडल घातली आहे, छान ड्रेस घातला आहे आणि स्वतःला दहा वेळा आरशात बघितलंसुद्धा आहे आणि मला आता माहीत आहे की मी खरंच खूप छान दिसत आहे. ओके, आता बघा, मी जेव्हा बाहेर निघाले तेव्हा मला असं वाटतं की मला कोणतरी कॉम्प्लिमेंट द्यावं आणि म्हणावं की खरंच तू खूप छान दिसत आहे. एखाद्याने जर आपल्याला म्हटलं की तू छान दिसत आहे तर आपण एकदम खुश होतो आणि आपल्या मनात आपल्याला खूप बरं वाटतं. मी आणखी समजा समोर गेली आणि पुन्हा एखादी माझी मैत्रीण भेटली आणि तिने मला म्हटलं की तुझा मेकअप खूप छान झाला आहे, पण तुझ्या मेकअपवर तुझा ड्रेस सूट झाला नाही. बघा, असं म्हटल्यावर सुद्धा मी त्या मैत्रिणीवर विश्वास केला करायला लागतो, आपण त्या मैत्रिणीवर विश्वास करायला लागतो आणि आपल्याला कुठेतरी मनात फील होते, यार या ड्रेसच्या जागी जर आपण दुसरा ड्रेस घातला असता तर आणखी छान दिसलं असतं, आणि कुठेतरी आपण स्वतःला दुःखी करून घेतो. याचाच अर्थ काय, आपला आपण मेकअप केला, आपण स्वतःला दहा वेळामध्ये आरशामध्ये सुद्धा बघितलं आणि आपल्या स्वतःला माहीत आहे की आपण खरंच छान दिसून राहिलो, तरी पण आपण कुणाच्या तरी बोलण्यावर विश्वास ठेवला आणि आपण कुठेतरी स्वतःला दुःखी करून घेतलं. याचा अर्थ आपला स्वतःवर विश्वासच नाही. जर आपला स्वतःवर विश्वास असता तर आपण स्वतःला दुःखी करून घेतलं नसतं, आपण त्या व्यक्तीला कुठेतरी इग्नोर केलं असतं, है ना. याचा अर्थ काय आहे, आपला स्वतःवर खरंच विश्वास नाही आहे. पण लक्षात घ्या मैत्रिणींनो, स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. जर स्वतःवर विश्वास ठेवाल तरच तुम्ही पुढे जाल. स्व स्वतःवर विश्वास असणं हे खूप महत्त्वाचं आहे दुसऱ्यांवर विश्वास असण्यापेक्षा. कारण स्वतः स्वतः आपण आपल्याला जेवढं स्वतः माहीत असते की आपण काय करू शकतो काय नाही करू शकतो, तेवढं दुसऱ्याला कोणीच कुणालाच माहिती नसते. आणि जेवढं आपण स्वतःला ओळखतो तेवढं आपल्याला कुणीच ओळखत नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Okay, thanks. हा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Okay, thanks.